नमस्कार. जरा विचार करा, महागडी जिम मेंबरशिप नाही, डाएट प्लॅन नाही आणि तरीही उत्तम आरोग्य शक्य आहे का? आज आपण अशाच एका झिरो कॉस्ट वेलनेसच्या, म्हणजे शून्य खर्चात आरोग्य मिळवण्याच्या अनोख्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. तर मग मूळ प्रश्न हा आहे की एकही पैसा खर्च न करता खरोखरच निरोगी राहणं शक्य आहे का? एका वक्त्याचं तर असं म्हणणं आहे की हे केवळ शक्यच नाही, तर अगदी सोपं आहे. त्यांची फिलॉसॉफीच ही आहे की खरं आरोग्य महाग असूच शकत नाही. आणि या सगळ्या विचाराचं मूळ आहे ना, ते या दोन साध्या प्रश्नांमध्ये आहे. मला सांगा, चालायला काय खर्च येतो? तोंडात पाणी फिरवायला काय खर्च येतो? हे प्रश्नच आपल्याला सोप्या, सहज उपलब्ध आणि हो, पूर्णपणे मोफत उपायांच्या दिशेने घेऊन जातात. बरं, तर ही संकल्पना नक्की कामाला कशी येते? चला सुरुवात करूया काही अगदी सोप्या, विनाखर्च व्यायामांपासून, जे पोटावरची चरबी कमी करण्यासारख्या अगदी कॉमन प्रॉब्लेमवर काम करतात. आता बघा, चेहऱ्याला टोन करण्यासाठी किंवा डोळ्यांच्या आरोग्यासाठी महागड्या क्रीम्सची गरजच नाही असं म्हटलं जात आहे. फक्त तोंडात पाणी फिरवणं आणि डोळे मिचकावणं, बस इतक्या सोप्या गोष्टी पुरेशा आहेत. आणि हो, खर्च शून्य.
पुढचा उपाय तर तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल. पोट फुगल्यासारखं वाटतंय किंवा गॅसचा त्रास होतोय, यावर उपाय म्हणून फक्त हात गोलाकार फिरवा असं वक्त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या मते ही इतकी सोपी क्रिया शरीरात अडकलेली हवा बाहेर काढायला मदत करते. कमाल आहे ना?
आणि पोटाचा घेर कमी करायचा असेल तर त्यासाठीही एक अगदी सोपा उपाय सांगितला जातो. रोज फक्त पाच मिनिटं, हो, फक्त पाच मिनिटं पाय बाजूला स्विंग करायचे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे वक्त्यांच्या मते हा व्यायाम सिझेरियन डिलिव्हरीनंतरही तितकाच इफेक्टिव्ह आहे.
पण थांबा, हे सगळं फक्त व्यायामापुरतं नाहीये. ही विचारसरणी आपल्या रोजच्या सवयींमध्येही दिसते, अगदी आंघोळीसारख्या साध्या गोष्टीत सुद्धा. त्वचेसाठी आणि इम्युनिटीसाठी दोन आश्चर्यकारक पद्धती सांगितल्या जातात. पहिलं म्हणजे मऊ त्वचेसाठी आठवड्यातून एकदा चण्याच्या पिठाने आंघोळ करायची. पण दुसरा उपाय तर फारच वेगळा आहे. आंघोळ करताना तोंडात पाणी धरून ठेवायचं. आता असं का? तर असं म्हटलं जातं की या एका सवयीमुळे आयुष्यभर सर्दी, खोकला, ताप यांपासून लांब राहता येतं. इतकंच नाही तर मानेवरची सैल त्वचासुद्धा टाईट व्हायला मदत होते.
बरं, आता केसांबद्दल बोलूया. लांब, दाट आणि मजबूत केस कुणाला नको असतात? त्यासाठी एका पारंपरिक, अगदी शून्य खर्चाच्या उपायाचं रहस्य जाणून घेऊया, जे थेट निसर्गातून मिळतं.
हे तेल बनवण्याची प्रोसेस आहे ना, ती खूप खास आहे. लक्ष देऊन ऐका. सगळ्यात आधी वडाच्या कोवळ्या पारंब्या घ्यायच्या, त्या शुद्ध खोबरेल तेलात चांगल्या उकळायच्या, मग तेल गाळून घ्यायचं. आणि आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग. हे तेल मातीच्या भांड्यात बरोबर आठ दिवस ठेवायचं आहे. वापरण्यापूर्वी परत एकदा गाळायचं आणि केस धुण्याच्या आदल्या रात्री लावायचं. म्हणजे बघा, प्रत्येक स्टेप किती महत्त्वाची आहे.
पण हा पारंपरिक उपाय का वापरायचा? याचं एक मोठं कारण आहे त्याचा खर्च. जरा या तक्त्याकडे बघा, ही तफावत पाहून तुम्हालाही धक्का बसेल. एका बाजूला आहे फक्त खोबरेल तेलाचा खर्च आणि पारंब्या तर फुकटच, आणि दुसऱ्या बाजूला महिन्यातून दोनदा तब्बल ऐंशी हजार रुपयांचे हेअर इंजेक्शन्स, म्हणजे महिन्याला जवळपास एक लाख साठ हजार रुपये. हा फरकच या घरगुती उपायांचं महत्त्व सांगून जातो.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, या सगळ्या नैसर्गिक उपायांना एका गोष्टीची खूप गरज असते आणि ती म्हणजे संयम. वक्त्यांचे शब्द अगदी बरोबर आहेत. लोकांना वाटतं की तूप खाल्ल्यावर लगेच सौंदर्य यायला हवं. ते लगेच होत नाही.
निसर्ग आपलं काम करतो, पण त्याला थोडा वेळ द्यावा लागतो.
आणि आता आपण पोचलो आहोत या विश्लेषणाच्या सगळ्यात नाट्यमय भागाकडे. मंचावर झालेलं एक प्रात्यक्षिक जे एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नव्हतं.
पंचवीस वर्षे, विचार करा, एक दोन नाही तर तब्बल पाव शतक एक महिला फ्रोझन शोल्डरचा त्रास सहन करत होती.
आणि हा त्रास फक्त शारीरिक नव्हता. त्या स्वतःच्या शब्दात सांगत होत्या, मला माझी पूजाही करता येत नाही, मंदिर उंचावर आहे आणि मी हात वर उचलू शकत नाही. विचार करा, वेदना जेव्हा आपल्या श्रद्धेच्या आड येते तेव्हा काय वाटत असेल?
आणि मग सगळ्या प्रेक्षकांच्या समोर एक अविश्वसनीय गोष्ट घडली. मंचावर काही मिनिटांच्या उपचारानंतर त्या महिलेने आपला तोच हात अगदी सहजपणे पूर्णपणे वर उचलला, जी गोष्ट त्या गेली पंचवीस वर्ष करू शकल्या नव्हत्या. पण गोष्ट इथेच संपत नाही. ही कहाणी फक्त फ्रोझन शोल्डरची नव्हती. त्या महिलेने सांगितलं की दोन हजार चारपासून तिला ब्रेन ट्यूमरमुळे रोज डोक्यात वेदना व्हायच्या, पण दोन महिन्यापूर्वी वक्त्यांना भेटल्यापासून तिच्या मते त्या वेदना आता पूर्णपणे बऱ्या झाल्या आहेत. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि कृतज्ञता खरंच पाहण्यासारखा होता.
हे सगळं पाहिल्यावर, ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच आणि तो आपल्याला विचार करायला भाग पाडतो की आपल्या आजच्या आधुनिक समस्यांची उत्तरं खरंच आपल्या प्राचीन ज्ञानात दडलेली असू शकतात का?